चला आज आपण मिरचीची भाजी बनवूया. पोपटी मिरच्या घेतलेल्या आहे मी इथं, काप करून घेतलेले आहे घेतलेले आहे. आता या पद्धतीनं आपल्याला काप करून घ्यायचे. एका मिरचीचे आपल्याला चार काप करून घ्यायचे या पद्धतीनं. आणि आता आपल्याला घ्यायचा आहे खलबत्ता, तिच्यामध्ये टाकायचे भरपूर सारी कोथिंबीर आणि शेंगदाणे भाजलेले घालायचे, थोडेसे लसणाच्या पाकळ्या घालायचे दहा बारा, आणि तिच्यामध्ये थोडंसं जिरं टाकायचं आहे आपल्याला. आणि व्यवस्थित आपल्याला कुटून घ्यायचं आहे, जास्त जाड बी नाही जास्त बारीक बी नाही. ह्या पद्धतीनं आपल्याला कुटून घ्यायचं आहे, बघू शकता. तर आपल्याला गॅसवर कढई ठेवायची, तिच्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल तपलं की तिच्यात जिरं टाकायचं आहे. जिरं चांगलं तडतडलं की आपल्याला तिच्यामध्ये मोहरी घालायची आहे. आणि आता गावरान मोहरी घातलेली आहे मी. तिच्यामध्ये आपल्याला कट केलेली मिरची घालायची आहे आणि व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर गोल्डन कलर होसलो का आपल्याला आता पाच मिनटं झाकण लावून ठेवायचं, मिरचीचा कलर चेंज होसलो. बघू शकता मग मिरचीचा कलर चेंज झालेला आहे. आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. तर आपल्याला तिच्यामध्ये दोन छोटे चम्मच बेसन घालायचं आहे. बेसन चांगलं आपल्याला भाजून घ्यायचं आहे, तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता मग शिजल्यावर बेसन चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, सगळ्या मिरचीला लावून घ्यायचं आहे. तर आपल्याला तिच्यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपल्याला जे आपण कुटून घेतलेलं आहे वाटण ते टाकून घ्यायचं आहे, शेंगदाणे आणि ते लसूण जिरं आणि कोथिंबीरचं ते मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित या पद्धतीनं. तर त्याच्यामध्ये छोटी वाटी पाणी घालायचं आहे, जास्त पातळ नाही बनवायची, घट्टच बनवायची आपल्याला भाजी मिरचीची. तर आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ घातलं की आपल्याला चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. परत आपल्याला मीठ घालायचं आहे, परत मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाच मिनटासाठी आपल्याला झाकण लावायचं आहे. थोडंसं शिजण्यासाठी मिरची बघू शकता, आपली मिरचीतले इथं शिजलेली आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे, त्याच्यात निंबू पिळून घ्यायचं आहे. निंबू मधल्या बिया पण काढून घ्यायच्या आपल्याला, मगच पिळायचं आहे निंबू आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि मिक्स करतच राहायचं आहे आपल्याला. बघू शकता आपली मिरची इथं तयार आहे. तर आपल्याला त्याच्यामध्ये थोडीशी ग साखर घालायची. साखर घातल्यावर छान लागते मिरची, जास्त तिखटपणा जातो तिचा, म्हणून थोडीशी आपल्याला साखर घालायची चिमूटभर, थोडंसं एक चम्मच, आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. परत आपल्याला पाच मिनटासाठी झाकण लावायचं आहे. बघू शकता आपली मिरची इथं तयार आहे. आपली मिरची इथं तयार आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आणि एका वाटीत काढून घ्यायची आपल्याला. रेसिपी वाट चांगली रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब बी करा आणि माझ्या पद्धतीनं नक्की ट्राय करा. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करून जा. आणि चपातीसोबत वरण भातासोबत एकदम छान लागते. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब नक्की करा.